मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, अ, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि या माध्यमातून आजच्या या सदरामध्ये अ, गरीब घरच्या मुलींची, अनाथ आश्रमातील स्थळांची आणि मुलीला वडील नसलेले किंवा कुठल्याही जातीचं बंधन नाही, कुठलीही जात चालेल, शेतकरी मुलगा चालेल किंवा गरीब घरचा मुलगा चालेल, फक्त मुलीला स्वीकारणारा मुलगा पाहिजे, अशा स्थळाबाबत आपण चर्चा करणार आहोत. आणि मग अ, सध्या आपण जे काही लग्न जुळत नाहीत किंवा कुठल्याही गावामध्ये जर गेलं तर आपल्याला पाच पंचवीस मुलं अशी दिसतात की त्यांची लग्न अजून व्हायची आहे. मुलांची आणि मुलींची वयाची तिशी पस्तीशी पार केली तरी लग्न जुळत नाहीत. मग काहींची स्वतःच्या अपेक्षेच्या वजामुळे जुळत नाहीत, काहींना इच्छा असूनही मनासारखं स्थळ मिळत नाही, मग मुलींनाही मनासारखं स्थळ मिळत नाही, त्यांच्याही काही अपेक्षा.
आमच्याकडे अनाथ आश्रमातील अठरा ते चाळीस वयोगटातील अनेक स्थळे आहेत. या स्थळांसाठी आम्हाला सांभाळ करणारी आणि समजून घेणारी गरीब किंवा शेतकरी कुटुंबातील स्थळे पाहिजेत. स्थळाबाबतची याबाबतची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपण एक मिनिटांची क्लिप पूर्ण पहा. वरील आशयाचे अनेक मजकूर आपल्याला सोशल मीडियावर फिरताना दिसतात आणि या नावानं आपल्याला पैशाची मागणी करून फसवणूक करतात. अनाथ आश्रमातील स्थळं कशी असतात, त्यासाठी संपर्क कसा करायचा, कुणाला भेटायचं आणि याबाबतची संपूर्ण प्रक्रिया नेमकी कशी असते याची माहिती देणारा व्हिडिओ आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. लक्षात घ्या, कुठलाही अनाथ आश्रम तुम्हाला पैशाची मागणी करत नाही. जी लोक अनाथ मुला मुलींचा सांभाळ करू शकतात ती लोक तुम्हाला पैसे कशासाठी मागतील हा विचार तुम्ही कधी केलात का? याची पद्धत काय असते ते जाणून घेण्यासाठी खालील पाच मिनिटांचा व्हिडिओ नक्कीच पहा. उगाच इकडे तिकडे फोन करून स्वतःची फसवणूक करून घेऊ नका.